नमस्कार, मी राजेंद्र गरत, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar.
नमस्कार.
दर्शको, आज या इथे मराठी भाषा गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर प्राध्यापिका Pratibha Saraph आमच्या स्टुडिओत आलेले आहेत. प्राध्यापिका Pratibha Saraph या मुंबई मराठी साहित्य संघाच्या नियामक मंडळ सदस्य आहेत. त्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळासाठी सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्यांची आजवर तेरा पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. आकाशवाणी, दूरदर्शन, शाळा, महाविद्यालय आणि अन्य ठिकाणी त्यांनी जवळपास पाचशेहून अधिक कार्यक्रमांमध्ये सहभाग दर्शवलेला आहे. मी प्रतिभा आणि माझी प्रतिभा हा त्यांचा एक तासाचा जो कार्यक्रम असतो, रंगमंचीय कार्यक्रम असतो, त्याचे सुमारे तीनशेहून अधिक प्रयोग झाले आहेत, अजूनही होत असतात. विविध दैनिक, साप्ताहिक, मासिक यांमधून त्यांनी स्तंभलेखन केलेलं आहे. विविध स्पर्धा, विज्ञानाच्या स्पर्धा असतील, काव्य स्पर्धा असतील, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या स्पर्धा असतील, यासाठी त्यांनी परीक्षक म्हणूनही योगदान दिलेलं आहे. अशा या प्रतिभाजींचं मी नवे शहरच्या या मुलाखती या सदरामध्ये हार्दिक स्वागत करतो.
मनापासून धन्यवाद सर. आपलं Nave Shahar या दैनिकासाठी आपण उपसंपादक म्हणून काम करता आणि आज इथे मुलाखतीसाठी मला बोलवलं याबद्दल मी आपले सुरुवातीलाच आभार व्यक्त करते.
प्रतिभाजी, मला पहिलाच प्रश्न असा मनात येतो की आपण एम एस सी भौतिकशास्त्र आणि बी एड आणि आचार्य मराठे महाविद्यालयात आपण दीर्घकाळ शिकवलं, तुम्ही प्राध्यापिका होता तिथे, आणि मराठी साहित्य, गुरुत्वाकर्षण आणि साहित्याकर्षण हे दोन दुवे तुम्ही कसे साधले?
कसं असतं ना की फिजिक्स हे मी माझ्या विद्यार्थ्यांना बुद्धी वापरून शिकवते, तर साहित्य हे माझ्या मना मनातून, माझ्या हृदयातून जन्माला येतं आणि मी असंख्य हृदयांपर्यंत ते पोचवायचा प्रयत्न करते.
हम्म, चांगलं उत्तर आहे, छान. मला सांगा, मग साहित्य लिखाणाची आवड तुमची लहानपणापासूनची महाविद्यालयीन जीवनातली की मग शिकवताना सुरुवात झाली त्याची?
खरं तर दहावीमध्ये असताना आमच्या मराठीच्या एका बाईंनी आम्हाला निबंध लिहायला सांगितला आणि त्या निबंधामध्ये त्यांनी तो वाचून दाखवला सगळ्या वर्गामध्ये.
हम्म बर.
आणि तेव्हा मला असं कुठेतरी वाटलं की आपण साहित्यामध्ये काहीतरी चांगलं करू शकू. परंतु झालं काय की दहावीत खूप चांगले मार्क मिळाल्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला विज्ञानाकडे टाकलं आणि मग विज्ञानामध्येच मी फिजिक्स हा विषय मेजर करून कॉलेजमध्ये भौतिकशास्त्र शिकवायला लागले. पण साहित्य कुठेतरी आतमध्ये हृदयामध्ये होतं आणि परत कुठच्या तरी शिक्षकांनीच मला कविता लिहायला सांगितली आणि कवितेमुळे मी हळूहळू साहित्याच्या या क्षेत्रामध्ये पुढे पुढे हा
हम्म. प्रवाह करत आलाय. मग हे सारं जे लिखाण होतं त्याला आपण स्वांत सुखाय म्हणूया की संपादकांनी केलेल्या मागणीवरून, काय म्हणता येईल?
स्वतःच्या मनानेच मी खूप सारं काही लिहित गेले.
हम्म.
परंतु असंही म्हणता येणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ कुसुमाकरचे संपादक श्याम पेंढारेंनी मला एकदा विनोदी लेख लिहायला सांगितला, तर मी चक्क विनोदावर लेख लिहिला.
अच्छा,
तसं तर विनोद मला आवडतही नाही आणि कधी विनोदी मी वाचलेलं पण नाही, पिंडच नाही तो, पण तरी एक विनोदावरचा लेख मी लिहिला.
तो आपला पिंड नाही. <laughs> हम्म.
तर असे काही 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 गोष्टी आहेत ज्या मी संपादकांनी सांगितल्यामुळे लिहिलेल्या आहेत.
मग तुमची त्या संदर्भातली एखादी आवडती कविता आम्हाला तुमच्याकडून ऐकायला आवडेल. तुम्हाला पटली, रुचली आणि तुम्ही सादर केल्यानंतर ती अनेकांना आवडली, अशी एखादी कविता.
एक काठ नावाची कविता आहे, अगदी छोटीशी आहे, अर्ध्या मिनिटाची असेल.
बर बर.
त्याच्यासोबत असताना लोक म्हणतात किती शोभून दिसतो जोडा.
हम्म.
त्याच्यासोबत असताना लोक म्हणतात किती शोभून दिसतो जोडा. मी मनात म्हणते, मी मनात म्हणते सिल्कच्या साडीला जरीचे काठ शोभूनच दिसतात.
हम्म.
सिल्कच्या साडीला जरीचे काठ शोभूनच दिसतात, पण ते काठ ती साडी नेसणारीला कुठे आणि किती टोचतात ते तिचं तिला माहीत, ते तिचं तिला माहीत.
शोभनच दिसतात. हम्म. अरे वा, एक चुप शल्य आहे त्याच्यात. <laughs> छान कविता. मला सांगा, या सगळ्या तुमच्या साहित्य रचनांबद्दल, विविध कथांबद्दल, कवितांबद्दल तुम्हाला भरपूर पुरस्कार मिळाले. माझ्या माहितीप्रमाणे साठहून अधिक पुरस्कारांचे तुम्ही धनी आहात. त्यातले निवडक काही पुरस्कार सांगा.
साहित्य भगिनी मंडळ पुणे, इचलकरंजी वाचनालय इचलकरंजी, कोमस असे अनेक पुरस्कार मला या पुस्तकांसाठी लाभलेले आहेत.
विविध पुरस्कार. चांगली गोष्ट आहे. मला सांगा की मराठी साहित्यामधील, आता तुम्ही स्त्रीवादी लेखिका, तुम्हाला स्त्रियांबद्दल लिखाण करायला आवडतं,
अगदी बरोबर.
तर मग मराठी साहित्यातील स्त्रियांचं चित्रण काही वर्षांपूर्वीचं, आपल्या पिढीच्या आधीच्या पिढीतलं म्हणूया आणि आताच्या पिढीतलं, याच्यात काही साम्य भेद, काही दर्जात्मक फरक वेगळा एक दिसून येतोय? तुमचं काय मत आहे याबद्दल?
अगदी अगदी खूप मोठ्या प्रमाणात हा बदल दिसून येतोय.
हम्म
म्हणजे आपण खूप जुन्या कथा आणि कादंबऱ्यांमधून आपण वाचतो की स्त्रियांनी लिहिलेलं जे लेखन आहे त्याच्यामध्ये स्वयंपाकघर किंवा कौटुंबिक जे काय आहे ते संदर्भ त्याच्यामध्ये येत राहतात.
भवताल त्याबद्दल.
पण आजच्या काळातल्या ज्या स्त्रिया लिहितात तर त्या विज्ञानविषयक लिहितात, त्या ज्या सामाजिक घडामोडी आहेत त्याच्याविषयी लिहितात, राजकारणाविषयी लिहितात.
बरोबर. हम्म बरोबर.
तर हा खूप ड्रास्टिक फरक, अगदी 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 कक्षा विस्तारलेला आहे, हा अगदी बरोबर शब्द आहे.
तो कक्षा विस्तारलेली आहे. आता आपण दूरचित्रवाणी, आकाशवाणी आणि वर्तमानपत्र म्हणजे ही जी प्रसार माध्यम आहे आणि समाज माध्यम, WhatsApp, Facebook, Insta, Twitter, YouTube ह्याच्यावर जे मराठी आहे, याच्यावर प्रसारित होणारं, पोस्ट टाकलं जाणं, त्याच्यावरचं जे त्याच्यातलं जे मराठी आहे त्याबद्दल मागच्या पिढीतल्या मराठी साहित्यिकांचा आक्षेप आहे.
बरोबर
ती मराठी तितकीशी तंत्रशुद्ध नाही, व्याकरण शुद्ध नाही, अशुद्ध गचाळ गबाळी भाषा वगैरे आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर.
याबद्दल तुम्ही तुमचं काय मत नोंदवाल? कशी मराठी आहे आणि ती कशी असायला हवी खरं तर?
हा जो संपूर्ण सोशल मीडिया आहे, जो ट्विटर आपण म्हणूया किंवा इंस्टाग्राम म्हणूया किंवा फेसबुक म्हणूया किंवा युट्यूब म्हणूया, हा ही आजच्या काळाची गरज आहे. म्हणजे इथे जर का आपण आलो नाही तर आपण या सगळ्या स्रोतातून आपण प्रवाहातून अगदी आपण बाजूला जाणार, फेकले जाऊ.
हम्म प्रवाहातून बाहेर जाऊ, फेकले जाऊ.
त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे.
हम्म
फक्त आता गरज काय आहे की मराठीविषयी थोडंसं अधिक आपण जागरूक राहायला पाहिजे.
जागरूक राहायला.
मराठी शब्द वापरताना किंवा आपण जेव्हा टायपिंग करतो एखादी गोष्ट जी लिखित स्वरूपात येते तिथे मराठी हे परफेक्ट किंवा बरोबर असण्याची फार गरज आहे.
हम्म हम्म बरोबर असलंच. आता आणखी एक जुना आरोप आहे, दूरचित्रवाणी वाहिन्या आल्या, नेटफ्लिक्स आणि अनेक गोष्टी त्याच्या पाठोपाठ आल्या, होम थिएटर, घराचा आता मिनी थिएटर बनलेला आहे, करलो दुनिया मुठ्ठी में, अगदी प्रवासात सुद्धा एखादा सिनेमा तुम्ही संपूर्ण दोन अडीच तासाचा सिनेमा बघू शकता.
अगदी बरोबर. हम्म अगदी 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 अगदी.
इतकी काळाने आणि तंत्रस्नेही लोकांनी मजल मारलेली आहे. तर आरोप असा होतो की या टीव्हीने, या मालिकांनी, या सगळ्या माध्यमांनी मराठी वाचक पळवलेला आहे. म्हणजे पूर्वी लोक वर्तमानपत्र वाचायची, मासिक वाचायची, साप्ताहिक वाचायची, दिवाळी अंक वाचायची, हल्ली दिवाळी अंकाचे सुद्धा वाचक कमी झालेले आहेत, असं एक निरीक्षण आहे. तुमचं मत याबद्दल काय सांगतं? तुमचं निरीक्षण, तुमचा अनुभव या याबद्दल काय सांगतो?
या गोष्टीला एक तर पर्याय नाही, म्हणजे आपण किती त्यांना वळवणार.
हम्म.
जेव्हा नवीन नवीन दूरदर्शन सुरू झालं तेव्हा सुद्धा आक्षेप झाला की मुलं अभ्यास करत नाहीत किंवा स्त्रियांचं थोडं स्वयंपाकघराकडे लक्ष कमी जात आहे होत आहे असं सगळं.
हम्म. दुर्लक्ष होतंय.
तर हे जी माध्यम आहे त्यांना आपण हाताळूनच आपल्याला हे सगळं करण्याची आवश्यकता आहे. तर हे सगळं होत राहणार आहे, तर आपणच लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ आपण एक काडेपेटी असते, तर ती पेटवून, काडी उगाळून पेटवून त्याला आपण घर जाळू शकतो किंवा एखादा दिवाही उजळू शकतो.
बर. हा, उजळू शकतो.
तर ते आपल्या हातात आहे की हा हे सगळं माध्यम आपण कोणत्या प्रकारे वापरणार आहोत हे अतिशय महत्वाचं आहे.
तो कुठल्या कारणासाठी तुम्ही वापरणार आहात? मॅडम, ते सगळं बरोबर आहे, पण माझा प्रश्न कायम राहिलाच की या सगळ्या मालिकांनी, या दूरचित्रवाणीने मराठी वाचकांचं दर्शकात रूपांतर केलंय. हल्ली स्टॉलवर जाऊन मुलं पेपर घेत नाही, वाचत नाही मासिक, साप्ताहिक, दिवाळी अंक. त्याबद्दल काय सांगा तुम्ही?
तुम्ही नवीन पिढीविषयी बोलताय, पण जुन्या पिढींचं पण मी आता पाहतीये ना की ते माध्यम बदलली आहे, माध्यमांतर झालंय, तर ते मोठ्या मोठ्या कादंबऱ्या ऐकतात.
बर बर बर. अच्छा, स्वरूप बदललंय.
हा, ऑडिओ स्वरूपात, हा स्वरूप बदललंय त्याचं, आणि ते जे काही कविता असतील ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहतात.
पाहता.
हा, आणि तुम्ही असं म्हणू नका सरसकट सगळ्यांना की ते अजिबातच मराठीकडे वळलेले नाहीत. कोरोनाच्या काळामध्ये अनेक तरुण मुलांनी काही काही संस्था स्थापन केल्या, जसं शब्दवेल संस्था प्रवीण बोपुलकरनी चालू केली, नंतर वृषाली विनायकनी तिची झिम्माट संस्था स्थापन केली.
बरोबर, हो, त्यांनी बरोबर, हो.
आणि या लोकांनी काही जुन्या जाणत्या लोकांचे किंवा सिनियर लोकांचे काही व्हिडिओ करून ठेवलेत, काही मुलाखती करून ठेवल्यात.
खूप खूप चांगलं काम झालं त्या काळात.
तर हे खूप महत्वाचं असं काम त्यांनी केलेलं आहे जे आपल्या पिढीला कदाचित जमलं नसतं.
नव्हतं, हा, नव्हतं.
मग संकेत म्हात्रे असे असेल किंवा आदित्य दवणे असेल किंवा प्रथमेश पाठक असतील, असे अनेक तरुण, गीतेश शिंदे आहे, ही सगळी तरुण मुलं जी आहेत जी इंग्रजी मीडियम मधून शिकलेली आहेत आणि तरी सुद्धा मराठीसाठी खूप काही करत आहेत.
बरोबर करताय. आता मॅडम शेवटचा प्रश्न. नव्याने लिहू पाहणारी पिढी आहे, हम्म, तरुण तरुणी आहेत, महाविद्यालयीन शालेय विद्यार्थी आहेत, तर त्यांना तुम्ही काय सांगायला मागाल?
बरोबर. बरोबर. हम्म.
हे जरा तुमच्या कवितेच्या स्वरूपात आलं तर आमच्या दर्शकांना ते आवडेल.
मला असं वाटतं की ही जी सगळी तरुण पिढी आहे ना, त्यांना फक्त नुसतं लिहितात ते, त्यांच्याकडे खूप कल्पना आहेत, वेगळे वेगळे आशय आहेत त्यांच्याकडे, पण थोडंसं त्यांनी वाचलं जर तर त्यांच्या आशयामध्ये किंवा त्यांच्या लिखाणामध्ये फरक पडू शकतो, सकसता येईल असं मला वाटतं.
वाचलं पाहिजे. आणखी सदन सदनता येईल सकस.
आणि मला असं वाटतं की एका कवितेने मी या कार्यक्रमाचा शेवट करते.
नक्कीच
मी कवी आहे शेवटी, म्हणून की कवितेचं नाव आहे वीज.
नक्कीच नक्कीच. हम्म.
अचानक वीज जाते तेव्हा सहज वावरते बाई त्या काळोखात.
हम्म.
अचानक वीज जाते तेव्हा सहज वावरते बाई त्या काळोखात. तिला माहीत असतं घरात कुठे आहे काडेपेटी आणि मेणबत्ती.
वा.
तिला माहीत असतं घरात कुठे आहे काडेपेटी आणि मेणबत्ती. ती धडपडत नाही ती शोधताना, ती लावताना.
हम्म.
क्षणार्धात घर उजळून जातं.
बरोबर.
मेणबत्तीच्या प्रकाशात क्षणार्धात घर उजळून जातं आणि घरातल्या प्रत्येक वस्तूचं अस्तित्व जाणवू लागतं. बाईचं अस्तित्व मात्र केव्हाच जाणवत नाही. अंधार पडल्यावरही आणि उजेड आल्यावरही. अंधार पडल्यावरती आणि उजेड आल्यावरतीही.
पडल्या. वा, खूपच छान.
धन्यवाद.
तर दर्शक हो, या आहेत Pratibha Saraph. यांनी त्यांचा साहित्यिक प्रवास उलगडून तर दाखवला, पण मराठी विषयक, मराठी साहित्याच्या दर्जाविषयक जे जे प्रश्न विचारले त्यांनाही समर्पक चपखल अशी उत्तर दिली. त्यांना मी आमच्या या स्टुडिओत येऊन ही सगळी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद देतो आणि तुम्हा सर्वांना आणि त्यांना सुद्धा येत्या सत्तावीस फेब्रुवारीला येणाऱ्या मराठी भाषा गौरव दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. दर्शक हो, Pratibha Saraph यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली ते Nave Shahar YouTube channel आणि Nave Shahar Facebook page यावर असणाऱ्या मुलाखती खालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात आपला अभिप्राय नोंदवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.